पारनेरमध्ये कांद्याची आवक वाढली. पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत बुधवारी कांद्यांची मोठ्या प्रमाणावर आवक झाली असून बाजारपेठेत व्यवहाराला उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. एकूण 78,858 गोणी कांदा बाजारात दाखल झाल्याची नोंद झाली आहे. यामध्ये गावरान व लाल कांदा यांचा समावेश आहे. दोन्ही प्रकारच्या कांद्याला दर्जानुसार वेगवेगळे भाव मिळाले. गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या आवकेत वाढ होत असून त्याचा थेट परिणाम बाजारभावावर दिसत आहे. लाल कांद्याला गावरानपेक्षा तुलनेनं जास्त भाव मिळत आहे. उच्च दर्जाच्या मालाला व्यापाऱ्यांकडून चांगली मागणी दिसत आहे. मात्र साधारण दर्जाच्या कांद्याला दरामध्ये अस्थिरता कायम आहे. आवक व बाजारभाव. गावरान कांदा 4 ते 5 वक्कल 1100 ते 2000, नंबर 1 1400 ते 1600, नंबर 2 1100 ते 1400, नंबर 3 600 ते 900, नंबर 4 200 ते 400, गोलटी कांदा 900 ते 940. लाल कांद्याचे दर 4 ते 5 वक्कलला 2500 ते 2600, नंबर 1 1800 ते 2400, नंबर 2 1400 ते 1900, नंबर 3 600 ते 1300, नंबर 4 300 ते 800. कांद्याची आवक वाढत असताना शेतकरी आपल्या दर्जेदार मालाला चांगला भाव मिळावा या अपेक्षेने बाजारपेठेत येत असल्याचे दिसते. व्यापाऱ्यांची खरेदीची गती कायम असली तरी दरात सातत्य न दिसल्याने शेतकऱ्यांच्या मनात अनिश्चिततेचे वातावरण आहे. काही दर्जेदार मालावर चांगला भाव मिळत असताना साधारण मालासाठी भाव तुलनेने कमी राहिल्याचे चित्र बाजारात दिसून आले.